परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालयात सव्वीस एप्रिल रोजी शनिवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संवाद मेळाव्याला राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मान्यवरांनी अभिवादन केले. मेळाव्यात चारशे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तसेच जलकुंभ कळश यात्रेचा प्रारंभ दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी श्री क्षेत्र नामदेव नरसिंह नामदेव येथील होईल. ही यात्रा अठ्ठावीस एप्रिल रोजी पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथे आगमन होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी दिली. या मंचावर माजी पालकमंत्री नवाब मलिक, प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार जेटली, आमदार राजेश विटेकर, शहर महानगर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख, पूर्णेचे शहाजी देसाई, युवा नेते सुरेश नागरे, युवा नेते अक्षय देशमुख, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, अनिल नखाते, महिला आघाडीच्या भावनाताई नकाटे, जाकीर लाला, नंदाताई राठोड, जयश्रीताई कोबे, राजकुमार लेमाडे, रितेश काळे, रोहन सामाले, किरण तळेकर, युवा नेते शंकर भागवत, रामेश्वर आवर्गण, नगरसेवक आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अजितदादा पवार म्हणाले की आपल्या देशात एकोणीसशे एक्क्याण्णव वर्षामध्ये स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांची घोषणा केली होती की प्रत्येक युवक युवतीच्या हातात संगणक येईल. आज त्यामुळे संगणकामध्ये क्रांती घडून आली असून युवक व युवतीने आमच्या महायुती सरकारमुळे संगणकाच्या विविध योजनांमुळे रोजगार मिळत आहे. आमच्या सरकारने युवकाला कर्ज देण्याची व्यवस्था केली व शेतकऱ्यासाठी अनेक योजना आणल्या आहेत आणि महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका आगामी निवडणूक लागणार असून कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सर्व निवडणूक जिंकणे माननीय दादा अजितदादा पवार यांनी यावेळेस मानले. या संवाद मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती.
इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सत्तावीस निष्पाप नागरिकांना, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे सहा जण होते, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा भ्याड हल्ला गेला झालेला आहे, अतिरेकी कारवायाच्या माध्यमातून झालेला आहे. ही विकृती आहे, त्यांना तशाच पद्धतीनं त्यांचा बदला घेण्याची गरज आहे. संपूर्ण देश हळहळलेला आहे, जगाने या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आणि आता त्याचा जो काही मास्टर माइंड आहे, ज्यांनी हे केलेलं आहे, त्यांना सोडायचं नाही, त्यांना त्यांची जागा दाखवायची. परत अशा प्रकारचं धाडस कुठल्याही भारतातल्या निष्पाप नागरिकाच्या बाबतीमध्ये घडता कामा नये, अशा प्रकारची भूमिका ही केंद्रात वरिष्ठांनी पण घेतलेली आहे, राज्यात आम्ही लोकांनी पण घेतलेली आहे. हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. आणि आज पक्षप्रवेशाच्या निमित्तानं ज्यांची ज्यांची नावं घेतली त्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत देखील करतो.
कार्यकर्ता संवाद मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व आमदार राजेश विटेकरजी, गेल्या एक महिन्यामध्ये दादाचा परभणीचा हा दुसरा दौरा आहे आणि दौरा करत असताना दादाने ठरवलं की ज्या जिल्ह्यावर विशेष लक्ष नेहमी दादांनी दिलं तो परभणी जिल्हा, त्याच्या विकास कामं बाधित होऊ नये त्यासाठी दादांनी आज जिल्ह्याचा आढावा घेतला, महानगरपालिकेचा आढावा घेतला आणि आढावा घेतल्यानंतर विकास कामामध्ये कुठलेही बाधा येणार नाही आणि परभणीच्या चांगल्या पद्धतीने विकास व्हावा हा उद्देश ठेवून पुढे निश्चित रूपाने निर्णय दादा घेतील.
की सर्वप्रथम आज आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय अजितदादांनी अगदी दिवसाचा वेळ आपल्या सर्वांसाठी काढून सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचं जाजूरला असलेलं देवस्थान हे नरसिंहाचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी दिवसाला सुरुवात केलेली आहे. अत्यंत जबरदस्त मॅरेथॉन बैठक दादांनी जिल्हा नियोजनमध्ये त्या ठिकाणी घेतली, नंतर महापालिकेत घेतली. आता आपल्या सर्वांची संवाद साधण्यासाठी आदरणीय दादा तुमच्या आमच्या सर्वांमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की परभणी जिल्ह्यातला मतदार आणि सर परभणी जिल्ह्यातला नागरिक हा प्रथमतः हा राष्ट्रवादीला मानणारा आहे आणि तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारा कार्यकर्ता या परभणी जिल्ह्यामध्ये आहे. अगदी आपण या जिल्ह्याचे संपर्क मंत्री होता त्यावेळेसपासून चांगली बांधणी तुमच्या माध्यमातून, तुमच्या संघटन कौशल्याच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि त्या माध्यमातून आज या परभणी जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आजही त्या विचारावर जिवंत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडीमध्ये बऱ्याच काही कार्यकर्त्यांची दिशाहीन कार्यकर्ते त्या ठिकाणी झाले होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये हे सर्व दिशाहीन कार्यकर्ते आज आपल्या आपल्यावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रवेश करून या जिल्ह्यामध्ये नंबर एकचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा पद्धतीचा होईल हे आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करत आहोत. दोन हजार चौदाला जी परिस्थिती होती, खऱ्या अर्थानं आज आमचा तोच उद्देश आहे की मी ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष आणि प्रताप शहराचे जिल्हाध्यक्ष आमच्या दोघांच्या माध्यमातून आज आम्हाला जेवढं काही डिवोशन, जेवढं काही संघटन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देता येईल ते आम्ही देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. कारण दोन हजार चौदाला या जिल्ह्यामध्ये महापालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, जवळपास विधान परिषदेचा सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि चार पैकी दोन आमदार ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन हजार चौदाला होते. आज त्याच माध्यमातून तोच विचार आणि तेच नेतृत्व पुढे घेऊन आम्ही आज पुढच्या काळामध्ये आपल्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा तीच परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करण्याच्या माध्यमातून करणार आहोत. आणि जेवढं काही तुम्ही ठरवता, तुम्ही जो आदेश द्याल तो आदेश मानून भविष्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. आज महायुतीच्या माध्यमातून जर आपण सांगितलं तर निवडणुका महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढू. आणि आपण जर निर्णय घेतला तर निवडणुका आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्र प्रत्येक ठिकाणी पंचायतचे विद्यमान नगराध्यक्ष, नगरसेवक आज शहाजीरावजी असतील जे पूर्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, आज शहाजी आपले आबासाहेब पवार आहेत जे पंचायत समितीचे माजी सभापती आहेत.